नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येत असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांनी आता डाव टाकला आहे आणि भाजपला या ठिकाणी मोठा धक्का दिला आहे. नाराज नेत्यांचा शिवसेना ठाकरे गटात या ठिकाणी भाजपमधील नाराज नेत्यांनी पक्षप्रवेश केला आहे. उद्धव ठाकरेंनी भाजपला मोठा दणका दिला असून कल्याण डोंबिवलीतील एका माजी नगरसेवकाला आपल्या पक्षात त्यांनी पक्षप्रवेश दिला आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहेत. बरेच नेते पक्षांतर करत आहेत. महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी सत्ताधारी महायुतीत प्रवेश केला आहे. मात्र आता उद्धव ठाकरेंनी भाजपलाच मोठा दणका दिला असून कल्याण डोंबिवलीतील एका माजी नगरसेवकाला आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. भाजपचे नाराज माजी नगरसेवक सुरेश भोईर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया मित्रांनो. कल्याण टिटवाळा परिसरातील भाजपचे निष्ठावंत आणि माजी नगरसेवक सुरेश भोईर यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटात प्रवेश झाला आहे. सुरेश भोईर यांनी भाजपचे स्थानिक नेतृत्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून आयात बाहेरून आलेल्या उमेदवारांना संधी देत असल्याने सुरेश भोईर हे नाराज होते. त्यामुळे त्यांनी भाजपचा राजीनामा दिला होता. आता त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे भाजपला हा मोठा धक्का बसला आहे. तर ठाकरे गटासाठी ठाकरे गटाची ताकद वाढली आहे. टिटवाळ्यातील भाजपचे माजी नगरसेवक सुरेश भोईर, भाजप ठाणे जिल्हा सचिव प्रदीप भोईर यांनी त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचे यावेळी पक्षात स्वागत केले आहे. त्यामुळे आता या ठिकाणी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद वाढली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.